नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीसाठी देवीची आरती म्हणून दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दुर्गट दुर्गे भारी तुझी न संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझे से नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साई विदात करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वंदे प्रसन्न होशील निजदासा, कलशापासून सोडी तोडी भावपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पत्पंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारक संजीवनी. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.